नमस्कार, आजपासून सुरू होत असलेल्या नव्या आर्थिक वर्षातल्या या पहिल्याच ॲग्री न्यूज बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नकारात्मक बातम्या टाळून कृषी संबंधित सकारात्मकतेला प्राधान्य देणारं आणि सायंकाळी पाच वाजता यूट्यूब चॅनलवरून नियमित प्रसारित होणारं ॲग्रोवर्ल्ड ॲग्री न्यूज हे राज्यातलं अशा प्रकारचं एकमेव बुलेटिन आहे. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. शेतकऱ्यांच्या पेमेंटमधून कापली जाणारी हमाली तोलाई यापुढे बंद. बाजार समित्यात गव्हाची आवक कमीच, सरासरी सत्तावीसशेचा दर. विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनात आता मिळणार मिलेट्स आणि कडधान्य. लेप्टोस्पायरोसिस रोगाबाबत शेतकऱ्यांना काळजी घेण्याचा सल्ला आणि कडाक्याच्या उन्हाळ्यात शेतकऱ्यांचं डिहायड्रेशन रोखणारी खास फळं. आता बातम्या विस्तारानं. शेतकऱ्यांनी विक्री केलेल्या कांदा आणि भुसार शेतीमालातून कपात केली जाणारी दोन टक्के हमाली तोलाई आता यापुढे बंद होणार आहे. कांदा व्यापारी असोसिएशननं नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणारा हा निर्णय नुकताच घेतला आहे. आज एक एप्रिलपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार आहे. येवला अंदरसूल व्यापारी असोसिएशननं कांदा उत्पादक शेतकरी व्यापारी यांची बैठक आयोजित केली होती. त्यातील निर्णयानुसार जिल्ह्यातील सर्व कांदा आडते खरेदीदार एक एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या विकलेल्या मालाच्या पट्टीतून हमाली तोलाई कापणार नाहीत. गुंतागुंतीची पद्धत तयार करून गेल्या अनेक वर्षांपासून ही कपात केली जात होती. आतापर्यंत व्यापारी आणि शेतकरी दोघे त्यात भरडले गेले होते. राज्यातील बाजार समित्यांमध्ये सध्या गव्हाची आवक कमी होत आहे. गेल्या दोन दिवसात फक्त पाचशे चौतीस क्विंटल गव्हाची आवक झाली. क्विंटल मागे सरासरी सव्वीसशे ते सत्तावीसशे इतका दर मिळाला. काल रविवार असल्याने राज्यातील अनेक बाजार समित्यांमध्ये लिलाव बंद होते. त्यामुळे शेवगाव आणि दौंड या दोन बाजार समित्यांमध्येच आवक झाली. यात दोन हजार एकशे एकोणनव्वद या वाणाचा समावेश होता. परवा रंगपंचमीच्या दिवशीही पावणे चार हजार क्विंटल गव्हाची आवक झाली होती. शेवगाव बाजार समितीत कमीत कमी तेवीसशे रुपये तर सरासरी दोन हजार सहाशे पन्नास रुपये दर मिळाला. तर दौंड बाजार समितीमध्ये क्विंटल मागे कमीत कमी बावीसशे रुपये तर सरासरी सत्तावीसशे रुपये दर मिळाला. परवा दोन हजार एकशे एकोणनव्वद या वाणाला शेवगावमध्ये सरासरी सव्वीसशे दर तर भंडारा बाजार समितीमध्ये सरासरी चोवीसशे रुपये दर मिळाला. सरकारी शाळातील विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजनात खिचडीऐवजी कडधान्य, मिलेट्स तसेच फळं आणि भाजीपाला देण्याची शिफारस पाककृती समितीनं केली आहे. विद्यार्थ्यांमधील बॉडी मास इंडेक्स कमी किंवा जास्त असल्याचं निदर्शनास आल्यानंतर राज्य सरकारनं प्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांच्या नेतृत्वाखालील मिड डे मील पाककृती समिती स्थापन केली होती. आरोग्य, आहार आणि शिक्षण क्षेत्रातील तज्ज्ञांचा या समितीमध्ये समावेश होता. मुलांच्या आहारामध्ये बाजरी आणि इतर पोषक तत्वांचा समावेश करणं हा या मागचा मुख्य उद्देश होता.
तत्पूर्वी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांच्या मध्यान्ह भोजनामध्ये स्थानिक पातळीवर उपलब्ध अन्नपदार्थ, तृणधान्य इत्यादींचा समावेश करण्याची शक्यता तपासण्याचे निर्देश केंद्र सरकारनं राज्यांना दिले होते. विद्यार्थ्यांना दिले जाणारे अन्न पौष्टिक, रुचकर आणि दर्जेदार असावे यासाठी विविध पाककृती सुचवणं हा या समितीचा मुख्य उद्देश असल्याचं शेफ विष्णू मनोहर यांनी सांगितलं. उंदीर आणि घुशींद्वारे पसरणाऱ्या लेप्टोस्पायरोसिस तसंच स्क्रब टायफस या रोगांपासून संरक्षणासाठी केंद्रीय कृषी विभागानं ॲडवायझरी जारी केली आहे. शेतकऱ्यांमध्ये हा रोग पसरण्याचा धोका अधिक असतो, कारण शेतामध्ये उंदरांसह घुशींचाही उपद्रव असतो. या उंदरांमुळे पिकांनाच नव्हे तर मानवालाही अनेक गंभीर आजारांचा धोका असतो. त्यामुळं सरकारतर्फे एक एप्रिल ते तीस एप्रिल दरम्यान संसर्गजन्य रोग नियंत्रण मोहीम राबवण्यात येत आहे. लेप्टोस्पायरोसिस आणि स्क्रब टायफस हे ओरिएटिया तुत्सुगामिशी नावाच्या जीवाणूंमुळे होणारे आजार आहेत. हा कीटक झुडपे किंवा ओलसर ठिकाणी आढळतो. उंदीर देखील अशाच ठिकाणी राहतात. यामुळे हा आजार आधी उंदरांमध्ये पसरतो व नंतर उंदरांच्या चाव्यातून शेतात काम करणाऱ्यांमध्येही हा रोग पसरतो. कडाक्याच्या उन्हाळ्यात शेतकऱ्यांना डिहायड्रेशन म्हणजे शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होण्याची समस्या जाणवते. अशा स्थितीत शरीरातील उष्णता कमी करणारी आणि डिहायड्रेशन रोखणारी खास फळं महत्त्वाची ठरतात. समर फ्रुट्स म्हणून गुणकारी फळं ओळखली जातात. कलिंगड, लिंबू, जांभूळ, पुदिना आणि डोंगराची काळी मैना म्हणजेच करवंद ही आपल्याकडील स्थानिक फळंही उन्हाळ्यामध्ये गुणकारी आहेत. शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी ही हंगामी फळं अतिशय उपयुक्त ठरतात. कलिंगड हे उन्हाळ्यातील सर्वोत्तम फळ मानलं जातं. त्यात नव्वद टक्क्यापेक्षा जास्त पाणी असतं. कलिंगड हे शरीराला थंडावा देणारं सर्वोत्तम अँटीऑक्सिडंट आहे. लिंबू पाण्यामुळेही उन्हाळ्यामध्ये शरीर थंड राहतं. दिवसातून दोनदा थोड्या साखरेसोबत त्याचं सेवन केल्यास वजनही कमी होतं. उन्हाळ्यात पुदिनाही शरीराला थंडावा देतो. दही, ताक किंवा रायत्यामध्ये पुदिना मिक्स करू शकता. उन्हाळ्यामध्ये येणारं जांभूळही आरोग्यासाठी फायदेशीर असतं. त्यात लोह, कॅल्शियम, फॉस्फरस, क जीवनसत्व याचं प्रमाण अधिक असतं, ज्यामुळे शरीराला उन्हापासून बचाव करणारी पोषक तत्व मिळतात. लोहामुळे कावीळ, रक्तदोष विकार हे आजारही लवकर बरे होतात. जांभळाचे बी व साल याचे चूर्ण मधुमेहावरही अत्यंत उपयुक्त आहे. जांभळाच्या सरबतामुळे पोट साफ होतं, पण रिकाम्या पोटी जांभळं कधीही खाऊ नयेत. अनेक औषधी गुणधर्म असलेला करवंद हा रानमेवाही उन्हाळ्यासाठी तसंच इतरही अनेक आजारांवर उपयुक्त ठरतो. यात सॅट्रिक ॲसिड असल्यामुळे उष्णतेमुळे शरीराची काहिली होते तेव्हा करवंदाचं सरबत प्यायल्याने आराम मिळतो. करवंदामध्ये फायबर आणि कॅल्शियमही भरपूर प्रमाणात असतं. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.